पाकिस्तानी युएई मार्गे जेएनपीए बंदरात पाठवलेले एकोणचाळीस कंटेनर महसूल गुप्तचर संचालनालयाच्या अर्थात डी आर आय अधिकाऱ्यांनी जप्त केले आहेत. यात नऊ कोटी रुपयांचे पाकिस्तानी बनावटीचे एक हजार एकशे पंधरा मेट्रिक टन खजूर आणि गरम मसाले जप्त केले आहेत. या प्रकरणी एका आरोपीला अटक केल्याची माहिती डी आर आयच्या मुंबईतील अधिकाऱ्यांनी दिली. वाहतुकीवरील निर्बंधांचे उघडपणे उल्लंघन करून पाकने ओळख लपवून हे एकोणचाळीस कंटेनर थेट दुबई, युएई मार्गे जेएनपीए बंदरातून भारतात पाठवले. पाकिस्तानच्या या कारनाम्याची माहिती डी आर आयच्या अधिकाऱ्यांना मिळाली. अन्य देशांच्या मार्गे प्रामुख्याने दुबई, युएई यांसारख्या देशांद्वारे होणारी पाकिस्तानी बनावटीच्या वस्तूंची बेकायदेशीर आयात रोखण्यासाठी डी आर आयने ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट ही मोहीम सुरू केली आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.